आलो बाबा एकदाचा घरी.
घरी.
आलो बाबा एकदाचा घरी. आहे, एक काम कर ना, मला हे घेऊन ये बरं, आपलं दही घेऊन ये खायला. हा, दही घेऊन ये. हे बाबा, अरे हे कोण आहे? हे कोण आहे बाई तू? आहेस मागव मागव मागव, आहेस आहेस मागव.
मी
कोण आहे तू?
हडळ.
अगं तू कशाला आली इकडं आमच्या घरात?
तुम्हाला खायला आली.
आम्हाला खायला आम्ही काय केलंय बाबा? आयाश आयाश आयाश, इथं पळ इथं पळ. हे बाबा,
अरे आपल्या घरी कोण आलंय?
हे बघ कोण आले बघ. सायली विचार तिला काय पाहिजे, तिला बघ काय पाहिजे.
काय पाहिजे तुला?
हे बाई काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे?
मटन मटन पाहिजे. काय पाहिजे तुला हडळ?
मटण.
बापरे, मटन
मटण खायचंय. अरे पण आम्ही कुठून मटण आणू?
कुठे आली?
कुठून आणू मटण?
कुठे आलो?
हाडळ कुठून आले आपल्या घरात?
माहित नाही.
बाप रे, काय डेंजर दिसायला रे बाबा. ते बघ तिच्या तोंडाला कपाळ. ही कशी बसली सायली? सायली कशी बसली बघ. अरे देवा, अरे ही कशी बसली? हे पोरी, काय पाहिजे तुला ग पोरी?
मटण. काय ह्याला मारलास तू माझ्या बाबूला.
कोणाला मारलंय? तुझ्या बाबूला मारलंय?
हे
तू इकडं हो. काय रे बाबा, तिच्या बाबूला मारलंस काय तू?
तू ये इथे. नाही. ये.
अरे माग हो, तुला ती खाईन. ए बाई, तुला काय द्यायचं दुसरं? दुसरं काय पाहिजे तुला सांग लवकर.
मटणच द्या.
मटन? अहो मटन नाही ना आमच्या घरी.
नाही द्या.
तुम्हाला ही चिक्की देतो बाई, आमचं घर सोडून जा.
नका.
सणासुद्धा कुठून आपल्या घरात ही हाडळ आली रे बाबा.
दे अगं, दे ते हडळला दे.
बरं तुम्हाला चिक्की दिल्यावर तुम्ही निघून जा. हा आयश आयश, एक काम कर, इकडे इकडे त्या हाडळला आहे ना, बोला आमची चिक्की घ्या ना, आमच्या घरातून निघून जा. काय बोलशील? अरे इकडे इकडे. ए पकडलं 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 हाडळली. अरे पकडलं पकडलं हाडळली. ए सोड सोड आमच्या आयशला, सोड सोड बाबा.
बापरे बापरे,
ओ बाई, आता तुम्हाला चिक्की दिली ना, आता तुम्ही निघून जा आमच्या घरातून.
मला हे नको.
तुम्ही निघून जा. ती चिक्की उचला आधी, चिक्की उचला आणि निघून जा.
नाही.
आमच्याकडं मटण काय केलेलं नाहीये, मटण काय केलेलं नाही आमच्याकडं बाबा.
नाही
आमच्याकडं मटण नाही काय केलेलं. तुम्ही चिक्की घ्या आणि निघून जा बाई इकडून.
नाही, मला मटणच खायचं. मटण द्या मला.
ए बाबा, काय करायचं आता? ती मटणच मागतीये. तू अरे तू पुढे जाऊ नको, ती काय तुला, ती बघ डेंजर आहे ती.
मला पण करते तसं. आमच्या घरात
नाही.
ए बापरे, एवढी डेंजर हाडळ. तिचं कपाळ कशाने लाल झालंय सायली?
खाल्ले मी सगळ्यांना.
बापरे, तोंड पण लाल झालंय बापरे.
बापरे, तोंड पण लाल झालंय तिचं. कोणाला खाल्लंस?
बरं, आमच्याकडून काय पाहिजे तुला?
100 लोकांना खाल्लं.
100 लोकांना खाल्लं.
100 लोकांना खाल्लं?
बाई
अरे देवा, मग आमच्या आयांशच्या मागं कशाला लागली तू?
नाही तर इथं आणा.
कशाला?
पण काय केलंय माझ्या आयांशनी?
मला चिक्की बिक्की नकोय, मला मटण पाहिजे.
अरे मटण कुठून आणायचं आता आम्ही? चिक्कीच खा ना तुम्ही बाबा.
नाही, चिक्की बिक्की नाही आवडत मला.
सोड बाबा, आई धरेन तुला ती.
हे बाबा जा, तुला पुढच्या बारीने येशील ना तर तुला मटण देऊ आम्ही. हा आयांश तू मागं हो, तुला खायची ती.
नाही आता.
हा हे खाईन तुला ती बाबा, डेंजर आहे ती.
नाही.
बाबा येईल, धावत बिवत येईल आपल्या पाठी.
काय नाही होत.
हा बाप रे,
काय नाही होत.
बापरे आली रे बाबा, धावते ना
घाबरत नाही काय
ऐ.
मल्टी खर.
बाबा? ए हाडळीन जा तू, जा तू, जा जा बाहेर जा, जा बाहेर. ए, इकडे या, इकडे या, इकडे या. ए तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या, लवकर या.
जा जा बाहेर जा, आमच्या घरातून बाहेर जा, बाहेर जा, आमच्या घरातून बाहेर जा, बाहेर जा.
ए जा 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 बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, जा बाहेर. पुढच्या वारीने येशील तेव्हा तुम्हाला देतो आम्ही. हा मटण देतो. हा ठीक आहे, जा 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 जा.
हा जा, दरवाजा लाव, लाव लवकर, लाव, लाव, दरवाजा
इकडे लाव, कडी लाव, कडी लाव, कडी लाव, लवकर लवकर. आहेस तू मागो लाव. बाप रे, गेली एकदाची हाडळ. आई शपथ, तू घाबरला होता का? अरे तू तिच्या पोराला मारलं काय?
कशी काय आली पण आपल्या घरात हाडळ?
अरे देवा, परत बेलचा आवाज. का हाडळच तर नाही ना?
परत खोलून बघू का?
हे नको खोलू, खोल नको, खोल नको. हाडळच आहे, हाडळच आहे, हाडळच आहे बाबा, हाडळ आहे.
बाई दरवाजा पण वाजवते.
नको नको, खोल नको, खोल नको. आहेस ती तुला घेऊन जाईन, खोल नको अजिबात.
आपल्या घरात कशी काय आली पण ती हाडळ?
ती म्हणते याने मारलं होतं तिच्या पोराला. काय रे, मारलं होतं का तिच्या पोराला?
नाही.
मग ती कशी बोलती
नाही.
माहित नाही.